आणि जेव्हा ही युती झाली होती त्यावेळेस तुम्ही कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात बोलले होते, एक हलाहल पचवावं लागतं शंकराला. त्यानंतर या युतीबद्दल तुमचं वक्तव्य होतं ही राजकीय युती आहे, म्हणजे तुम्ही आहे त्यावर आणखी अजूनही कायम?
नाही, मी हे ओपनली सांगितलेलं आहे की आमची आणि शिवसेनेची जी युती आहे ही नॅचरल युती आहे. वर्षानुवर्ष एका विचाराने आम्ही काम करतोय अशी युती आहे. त्यानंतर जी काही राजकीय परिस्थिती निर्माण झाली त्या परिस्थितीमध्ये ज्यावेळेस अजितदादा आले त्यावेळेस त्यांना आम्ही सोबत घेतलं. त्यांना त्यावेळेस सोबत घेत असताना नॅचरल युती तर आमची नव्हती, <clears throat> त्या ठिकाणी ती राजकीय युती होती. आजही आमची युती ही अजितदादांची राजकीय आहे. कदाचित आता एका निवडणुकीत थोडी सेटल झाली, या निवडणुकीत ती अजून सेटल होईल. 5-10 वर्ष अजून जर गेले तर कदाचित त्यांच्यासोबतही आमची युती नॅचरल होईल. पण आपण हे म्हणणं की अजितदादांची आजच आमची युती नॅचरल आहे तर हे खरं नाही. बा जे स्पष्ट आहे ते मी बोलत असतो. पण राजकीय युती याचा अर्थ ती काही तकलादू युती असं नाही आहे. राजकीय युती देखील वर्षानुवर्ष चालते, तशी चालेल आमची युती.